आज रोजी पोलीस कंट्रोल रूमला चार वाजेच्या सुमारास एक माहिती मिळाली की माननीय tanaji sawant साहेबांचे मुलगा यांना कोणीतरी घेऊन गेलेले आहे. हे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ जे आहे सर्व टीम ॲक्टिव्हेट झालेली आहे. सर्व टीम ॲक्टिव्हेट झालेली आहे. त्यानंतर तातडीने यांची माहिती घेणे सुरू झालेली आहे. ते पुण्यावरून फ्लाईटमध्ये गेलेले आहे आणि फ्लाईट आता कोणत्या दिशाने चालले याबद्दलचे सर्व कन्फर्मेशन आपल्याकडून सुरू आहे आणि यांचे जे आहे ते परत आणण्याचे प्रोसेसमध्ये जे आहे ते सर्व यंत्रणा लागलेली आहे. याबद्दल सिंहगड रोड पोलीस स्टेशनला एक किडनॅपिंगची एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे क्राईम ब्रांचकडे हे तपास जे आहे ते हँडओव्हर करण्यात येत आहे आणि क्राईम ब्रांचचे जे आहे टीम यांच्या तपासमध्ये लागलेले आहे. आता प्राथमिक माहिती हेच आहे आणि यानंतर आता सर्व माहिती जे आहे ते डेव्हलपमेंट होत आहे. एक वेळ फायनल डेव्हलपमेंट काय होते त्या अनुषंगाने आपल्याला परत जे आहे ते माहिती आम्ही प्रेस ब्रीफिंगच्या द्वारा किंवा प्रेस मीडिया ग्रुपवर हे माहिती देणार आहे. आता जे प्राथमिक माहिती आहे इतकीच माहिती आहे आणि यांच्या अनुषंगाने वेगळे वेगळे दृष्टिकोनातून वेगळे वेगळे यंत्रणाकडून प्रयास चालू आहे. आता आमचे जे प्रयास आहे की ते सुखरूप जे आहे ते कसा आपल्याकडे परत येईल त्या अनुषंगाने आमच्यातर्फे सर्व प्रयास जे आहे ते चालू आहे.
सर, बेपत्ता म्हणायचं की किडनॅपिंग म्हणायचं सर?
घेऊन गेले की अपहरण अपहरण.
त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिंग असं काहीही नाहीये, कारण त्याचे दोन मित्रच आहेत.
हा हा बर
असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणीही त्याच्यामध्ये नाहीये.
बरं.
अजून आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही.
हो.
अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो. पण इथं ज्यावेळेस आला त्याची गाडी वापरली नाही, दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते तिघजण आणि गेले. त्याच्यामुळे मी कॉन्शियस झालो की बाबा मला इंटिमेट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्याला इंटिमेट केलं नाही. कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं, दिवसातनं कमीत कमी पंधरा ते वीस पंधरा ते वीस फोन आमचे एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला, त्याच्यामुळे मी कॉन्शियस झालो. म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो. कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा त्याची स्वतःची गाडी घेतलेली नाही, दुसऱ्याच गाडीने हे तिघजण त्या ठिकाणी गेले. म्हणून मी कॉन्शियस होऊन इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला, सीपी साहेबांना फोन केला, फडणवीस साहेबांना फोन केला. मी त्याच्यावरती इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं फ्लाय झालेले आहेत.
आज रोजी संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास, बाद में हिंदी देता हूँ, अभी पूरा देता हूँ, अभी पूरा देता हूँ.
ए अरे कट कर ना फोन, कर ना फोन कट.
आज रोजी चार वाजेच्या सुमारास पुणे पोलीस कंट्रोल रूमला कॉल आला की माजी मंत्री महोदय tanaji sawant साहेबांचे मुलगा ऋषीराज सावंत हे कोणी अज्ञात व्यक्ती यांना घेऊन गेलेले आहे. यानंतर लगेच सर्व यंत्रणा जे आहे ते ॲक्टिव्हेट झाली आणि त्यानंतर सर्व माहिती घेतल्यानंतर हे फ्लाईट घेतला होता, एक चार्टर्ड फ्लाईट होती आणि ते फ्लाईट बँकॉकसाठी बुक करण्यात आली होती. या फ्लाईटचे नंतर ट्रॅकिंग आणि बाकीचे गोष्टी करून या फ्लाईट जे आहे आता पुणेमध्ये लँड झालेलं आहे आणि सर्व जे तीन लोक होते, जे पॅसेंजर, तिन्ही आपल्याकडे आहे, तिन्ही सुखरूप आहे. आणि या कोणत्या कारणासाठी हे लोक चालले होते याबद्दलची जे आहे ते विचारपूस आता करण्यात येत आहे. विचारपूस केल्यानंतर आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे की काय पर्पस होता, कशासाठी चालले होते, घरी का सांगितलं नाही, हे सर्व जे प्रश्न आहे ते सर्व आता विचारपूस केल्यानंतर मिळणार आहे. आता जे सावंत साहेबांचे कुटुंबियांचे जे हे होता की मुलगा कुठे आहे, कसा गेले, ते आता मुलगा सुखरूप आलेला आहे. त्यांच्यासोबत जे त्यांचे दोन मित्र होते तेही परत आलेले आहे. आता फक्त जे पुढची आपल्याला माहिती त्यांच्याकडून पाहिजे की काय कारणास्तव ते बाहेर चाललेले होते, तर ते आता पुढच्या विचारपूसमध्ये येणार आहे. आता आपला काही प्रश्न असतील तर विचार.
कुठे आहे
कुठे आहेत ते आता सध्या पुण्यात?
पुण्यामध्ये आलेलं आहे, जे आहे आता सुखरूप आहे, एअरपोर्टवर आहे आणि आता ते जे आहे ते त्यांचे विचारपूस आणि बाकीचे जे गोष्टी आहेत ते चालू आहे.
सर, तुम्ही कुठं चार्टर्ड उतरवलं, आपण कुठं उतरवलं आणि तिथनं कुठून
पुण्यामध्ये लँड झालंय हे फ्लाईट.
नाही,
कुठेही उतरले नाही.
बँकॉक पर्यंत विमान केलं होतं, ते कुठून परत आलं आणि आता ते चेन्नईमध्ये उतरवलं होतं अशी
कुठेही नाही, कुठेही नाही उतरवला. इथं पुण्यावरून बँकॉकला चालले होते, मधून त्यांना जे आहे ते बाकी सर्व यंत्रणा कोऑर्डिनेट होऊन ते परत जे आहे पुणे एअरपोर्टवर लँड झालेलं आहे. सर्व लोक सुखरूप आहे, सर्वांची बोलणी झालेली आहे, सर्व ओके आहे. फक्त काय कारण होता नेमके जाण्याचे ते नंतर थोडासा विचारपूस केल्यानंतर
सर, तुम्ही तुम्ही किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केलेला आहे, तर ते जे बरोबर लोक होते त्यांना आरोपी म्हणून ट्रीट करणार का त्यांची चौकशी करणार, काय करणार?
तेच आता चौकसी अंती काय क्लिअर होतो ते सर्व गोष्टीवर पुढच्या जे आहे ते तपास निर्भर करणार.
किती लोक आहेत एकूण?
तेच सांगतो ना, आता विचारपूस केल्यानंतर कळत, आता जस्ट लँड झालेलं आहे.
किती लोक आहेत सर?
तीन लोक आहेत, त्यांच्यासोबत दोन लोक आहेत, म्हणजे ऋषिराज सोबत दोन लोक अजून आहे.
सावंत सर, काय घरगुती वाद होता किंवा असं काय?
नाही, काहीच नाही. मी तुम्हाला मगाशी सांगितलं.
काय झालं सकाळी भांडण होतं असं
काही माध्यम असं कळतंय की तुमच्या दोघांमध्ये काही वाद झाले होते आणि त्या वादामधून ते निघून गेले.
सगळे मोबाईल
थोडस
आज तीस बत्तीस वर्षाचा मुलगा झालेला आहे, त्याच्यामध्ये कधीही आमच्यात वाद नाही, सगळे सांप्रदायिक पंथातले आहोत. रात्री व्यवस्थित गप्पा मारल्या, सकाळीही त्यांना पहाटे साडेतीन वाजता अभिषेक केला, रुद्राभिषेक आज प्रदोष आहे आणि माझा पूजा चालू व्हायच्या अगोदर तो मला पटकन नेहमीसारखं कॅम्पसला निघून गेला, वाद नाही किंवा काहीच नाही. म्हणून मी सांगेल तुम्हाला, मगाशी सांगितले की त्याचे मित्र बरोबर आहेत, किडनॅपिंग असं मला म्हणता येणार नाही, मित्र बरोबर आहेत, पण नेमकं न सांगता विदाऊट एनी कम्युनिकेशन अचानक गेला कसा ह्याच्यासाठी आम्ही वरी होतो. मगाशी तेच बोललो तुम्हाला, आताही तेच सांगतोय. आता त्याच्याशी भेटल्यानंतर चर्चा केल्यानंतर नेमकं what is the fact किंवा अचानक म्हणजे काय तुमची टूर ठरली किंवा न सांगता टूर ठरली, कारण आठ दहा दिवसापूर्वीच तो दुबईला जाऊन आला होता, त्यामुळे सडन ऑफ परत लगेच कसं मग पप्पा रागवतील का किंवा काय असं काय आहे का ते एकदा चर्चा केल्यानंतरच मला कळेल.
तुम्हाला त्यांनी मेसेज केला, तुम्हाला काही मेसेज केला होता जाण्याच्या आधी?
नाही.
मग तुम्हाला कसं कळलं की तो गेलाय? आणि
तो ड्रायव्हर आला माघारी, दुसरी गाडी घेऊन गेला, त्या ड्रायव्हरकडनं कळलं म्हणून मी आलो. माझ्या थोरल्या मुलाला तो ड्रायव्हरनं सांगितलं की मी यांना घेऊन एअरपोर्टला चाललोय, तो मला सांगितलं. आम्ही दोघे एकाच ठिकाणी होतो, कॉर्पोरेट कात्रजच्या ऑफिसला आम्ही बसलो होतो.
असं काही आहे का तुमच्या घरगुती वादात अख्खी पोलीस यंत्रणा वेठीस धरली गेली असं एक आरोप?
तासाभरात किडनॅपिंगचा गुन्हा पण दाखल केला ना तुम्ही, म्हणताय की किडनॅप झाले नाही साहेब, पण तासाभरात तर गुन्हा पण दाखल केला त्यांनी.
ठीक आहे ना, आता जे काही वरी एक बाप म्हणून जे काही एक कॉन्शियस होणं गरजेचं आहे ते झालं. असं पोलीस
पहिली जे एक मिनिट, पहिला जे इन्फॉर्मेशन होता ते तसंच प्रकारचे होता की कोणी अज्ञात लोक त्यांना घेऊन गेलेले आहेत, त्या आधारावर जे आहे ते एफ I R नोंदवण्यात आलेलं आहे. आता पुढे जे यांचे तपासमध्ये जसा निष्पन्न होतील त्याप्रमाणे
ज्यांनी तक्रार दिली त्यांनी बघितलं होतं का दाबून नेलं दाबून नेलं
गुन्हा इतका फास्ट कसा तुम्ही दाखल केला?
आपण एक मिसिंग
एवढे दिवस
सिस्टीम अख्खी वेठीस धरली गेली
आपण असं गुन्हा दाखल करता चोवीस तासापर्यंत जर तो घरी नाही आला त्यानंतर
तर आपण ऍक्सपॉन्डिंगला जातो. पहिले मिसिंग होते
एक एक करून तसाच प्रकारची तक्रार होती की कोणी त्यांना घेऊन गेलेले आहे. पुढे आपल्याला माहिती मिळाली की ते एअरपोर्टवरून काही फ्लाईटमध्ये निघून गेलेले आहे. त्यामुळे हे सिरियसनेस पाहून की कुठे चाललंय काय चाललंय तातडीने नोंदवले गेले गुन्हा, कारण गुन्हा नोंदवले शिवाय जे आहे ते पुढचा प्रोसेस होत नाही, त्यामुळे गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आता पुढे जे आहे तपासामध्ये जशा प्रकारचे निष्पन्न होतील तसा गुन्ह्याची निर्गती होणार.
त्या दोघांनी पळून नेलं असं काही आहे का सावंत साहेब? तुमच्या त्या मित्रांनी त्याच्या मित्रांनी त्याला पळून नेलं असं काही आहे का?
मगाशी माझा इंटरव्ह्यू तुम्ही बघा, मी हेच म्हटलं, त्याचे दोन मित्र आणि तो गेलेला आहे, न सांगता गेलेला आहे. मला ना त्यांच्या मिसेसला ना आईला ना भावाला विदाऊट एनी असं होत नाही. डेली आम्ही दिवसातनं दहा ते पंधरा वेळा बोलतो, बोलणं झालं नाही आणि अचानक त्याच्या ड्रायव्हरला माझ्या मुलाला फोन आला की मी त्यांना एअरपोर्टला सोडलं, म्हणून तो माझ्याकडे आला केबिनला तिथंच कात्रजला की असं असं पप्पा तो एअरपोर्टला गेला, तुम्हाला सांगितलं फोन, म्हणजे मला माहित नाही, म्हणून आम्ही दोघंही उठून परत कॅम्पसला गेलो. हे झालेलं तुम्हाला मगाशीच बोललेलं आहे.
ड्रायव्हरनी सांगितलं एवढ्या आरामात जाऊन त्यांना सोडून आलं, तर मग किडनॅपचा गुन्हा कसं काय? ते सुखरूप आहेत का? तुमच्याशी बोलणं झालंय का?
फ्लाईट मध्ये असलं तर बोलणं कसं होईल?
आपल्याला समजलं कसं?
समजलं कसं फ्लाईट मध्ये?
जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला माघारी, तो म्हणला की मी अं, त्यांना सोडून आलो एअरपोर्टला, म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला आले.
इकडे बघा सर.
ते नेमकं कुठं गेले ते समजू शकत
काही नाही, काहीच माहित नाही.
घरात
ते ट्रॅकिंग करला घरात कुठल्याही
हेच आमच्या तर्फे प्रयास चालू आहे.
हे दोघं कोण आहेत सावंत साहेब?
प्रयास चालू आहे.
हे दोघं कोण आहेत?
मित्रच आहेत.
काय नाव आहे त्यांची? काय बॅकग्राऊंड?
ते नावही मला माहित नाही, आता ते समजेल. ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे, ड्रायव्हर कडे कळेल. आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे त्यांच्यावर.
साहेब,
याला पण सर, याला किडनॅपिंग नाही म्हणायचं नक्की.
ते
सर्व गोष्टीचे
सर, एक
सर्व गोष्टी तुम्हाला
इन्क्वायरी तपास चालू आहे.
चार्टर्ड घेऊन गेलेत का एवढं विचारतोय, प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत का?
ते आता इथनं त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी डी ला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघारी आलो.
पण आपण जे संपर्क करताय, ट्रॅक करतोय प्लेनला, ते प्रायव्हेट पोलीस साहेब
आम्ही- आम्ही नाही, ती गाडी- नाही, अजून ते ते माहित होतं फ्लाईट आहे, मग ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काही ते अजून काहीच क्लिअर झालेलं नाही.
सर, ते स्वतः
We are waiting आणि they are also trying to their level.
Sir, ते स्वतःहून जर गेले तर मग आपण सक्सेस किडनॅपिंग असं कशा?
नाही नाही आम्ही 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 काय सांगितलं, स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झालो.
हा.
तुम्हाला बोललो की पोलीस स्टेशनला यांना
किडनॅप कसा झाला मग?
तासाभरात kidnap गुन्हा दाखल
कंट्रोल रूम आलं की दोघांनी ते- त्याच्याबरोबर घेऊन त्याला गेलेले आहेत.
कंट्रोलला
यांना फोन आला होता अगोदर कंट्रोल.
काय काय
कोणाचा होता?
फोन काय आला?
कंट्रोल रूमला फोन आला की कोणी किडनॅप करून हे मुलगाला घेऊन गेलेलं आहे. त्यानंतर जे आहे ते बाकीच्या गोष्टी सुरू झाल्या आणि चुकी एअरपोर्ट वरून ते गेले होते, बरोबर आहे, तर त्यामुळे तातडीने गुन्हा दाखल करणे गरजेचे होते. गुन्हा दाखल करून त्याशिवाय बाकीची ऍक्टिव्हिटी होत नाही.
त्याच्याशिवाय ऍक्टिव्हिटी
कोणाला जर आपण थांबवण्यासाठी सांगितलं, बाकी गोष्टी सांगितलं, तर एफ आय आर शिवाय कुठल्या गोष्टी हलत नाही.
इनिशियल स्टेजला
त्यामुळे गरजेचे होते. आणि नेमके मुलगा कुठे चालला होता, काय कारणास्तव चालला होता, हे सर्व जे आहे ते आपल्याला नंतर तपासमध्ये जे आहे ते निष्पन्न.
याचा अर्थ असा होतो दुसरा की मुलाला वापस आणण्यासाठी सावंत साहेबांनी खोटा गुन्हा दाखल केला आणि अख्खी सिस्टम वेठीस धरली, असा एक आरोप होतोय.
हे आरोपचे आत्ताचे वेळी काही अर्थ नाही आहे, कारण आता एफ आय आर होऊन आता ज्यावेळेपर्यंत ह्या मुलांची विचारपूस होत नाही, बाकी गोष्टी होत नाही, त्यावर काही भाष्य करणे योग्य होणार नाही. आता चांगली गोष्टी आहे, मुले लोक सर परत आलेले आहे, त्यांच्यासोबत जे आहे ते म्हणजे सुखरूप आहे, त्यांच्या घरच्या लोकांना थोडा रिलीफ मिळालेला आहे की नेम- म्हणजे आमचे मुलगा जे आहे ते परत आलेला आहे. आणि बाकी आता तपास
सर, एफ I R मध्ये फिर्यादी एफ I R मध्ये फिर्यादी कोण आहे?
पोलीस पूछताछ.
एफ I R मध्ये फिर्यादी कोण आहे?
नंतर शेअर करू.
सर, या या सगळ्या
आरोपी कोण आहे?
आरोपी कोण आहे?
आरोपी कोण आहे?
ते पैसे काय भरले? काय भरले?
पैसे भरले गेले खाजगी विमानाला
पंच्याहत्तर लाख रुपये.
अडतीस लाख भरले गेले दुसऱ्याच मुलाच्या.
पुन्हा कोणाच्या अकाउंटवरनं ते
अकाउंटवरनं. मग ऍक्च्युअली कसं म्हणायचं ते?
हेच सांगतो ना की फिर्याद जी आहे अननोन लोकांवर दाखल झालेली होती आणि बाकी जे आपण म्हणत आहे ते सर्व आता तपासमध्ये आम्हाला चेक करायचे आहे की काय झाले होते नेमके, कोणतं कारण होते, काय पैसे भरले नाही भरले, सर्व तपासमध्ये. आता जस्ट आमचे प्रायोरिटी लक्ष होता की ते मुले जर परत आले तर आपल्या सर्वांसाठी सुखरूप आणून त्यांना जे आहे ते
तर आता एअरपोर्टला जाणार साहेब भेटायला की घरी का कुठे बे?
बोलतो.
सर, तुम्ही नाराज आहात का अजून?
सर, तुम्ही बोललो पाहिजे.
सर, माहिती आरती देऊ नका.
सर, नेहमी सर.
प्लीज, पाय पडतो, प्लीज.